बरोबर.
गेले 13 वर्ष आपण त्यांचा प्रोडक्ट सेल करतोय. एकदम उत्तम क्वालिटी.
बरोबर.
समुद्राजवळचं खारं पाणी एकदम पिण्यासाठी स्वच्छ होतं.
म्हणजे एकदम प्युअर पाणी करून भेटतं पियाला. हां अमित भाऊ नमस्कार, बरे आहेत ना?
छान, एकदम मस्त.
काय चाललंय? शुभ दीपावली तुम्हाला. बाकी बाबा बाबा दिसलेच नाही मला. आहेत ना? नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओत परत तुमचं स्वागत आहे. आजचा आपला आहे तिसरा दिवस. तर आपण आत्ता चाललो आहे बाजारात एक फेरफटका मारायला. आज काय तसं विशेष काम नाही, आज लक्ष्मीपूजन आहे. तर बोललं जाऊया जरा दूध घेऊया आणि काय पंख्याचा रेग्युलेटर घ्यायचा आहे. तर फेरी एक मारून मस्तपैकी जरा येऊया जाऊन. नाश्ता बिष्टा आता झालेला आहे. तर आपल्याला बघा मस्तपैकी इथे वांग्याचं झाड आहे, असे एकदम नॅचरल घराचं आपल्या बाजूलाच आहे, नॅचरल एकदम वांगे आलेत. हे बघा इथे बरेच आहेत, एक एक असे भाजी बिजी बनवायचं असेल तर छान प्रकारे असे आलेत, फुलं आलेत बरेच. तर बघू हे उद्या काढण्यासारखे आहेत, भाजी बनवू शकतो. तर असं आहे आपला घर कोकणातला. आता सध्या असं आहे, नंतर मग बांधायचं झालं त्यावेळी चांगलं एकदम तो वेगळं असेल, पण फील्ड आता गावच्या ठिकाणी गावासारखंच घर पाहिजे. त्यावेळी मुंबईसारखं होईल ते वेगळी गोष्ट आहे. पण ही जी आठवणी आहेत त्या आपल्याला साठवून ठेवायच्या आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून. अशाच काही आठवणी म्हणून आपण एक बाकीचं ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ठेवणार आहे. चला मग आता जाऊया बाजारात. गाडी घेऊन जात नाही, चालत जातो आहे. तर असं आहे गावचं जीवन. 5 दिवस आहे. मुंबईला वैताग येतो बरंच, त्याच्यामुळे कुठेतरी जरा विश्रांती करायला आपल्या गावी फेरफटका मारून जरा आराम करायला बरं वाटतं. तर निघूया आपण बाजार. बाजार 5 मिनटाच्या अंतरावरतीच आहे, केळशी बाजारपेठ. तर तिथून आपल्याला दूध आणि पंख्याचं रेग्युलेटर अजून काय सामान आहेत तर बघू घेऊया. चला जाऊया. हे बघा इथे आपल्या गाड्या लागायच्या. जरा आता चिखल आहे ओढला, त्याच्यामुळे काही गाडी लावता येत नाही. ते गाडी आणली तर पार्किंग होते अशा ठिकाणी. हे बघा कसं मस्त भात एकदम आता कापण्यासारखं झालेलं आहे. कदाचित 10 दिवसानंतर कापणी चालू होतील. मस्त.
काय झालं सध्या? हे काय सुपारीची झाडं आहेत काय लावलेली? दादा कुठे गेला, दिसला नाही तो?
तो गेला.
हे हे असं कसं झालं भात तो मध्ये? तो भात तिकडे असं पाडलं सर्व.
तो वजन झाला त्याच्यावर.
म्हणजे
हा, वजन होऊन पडतो.
अच्छा, हवा आहे असं. चला, हे आहे आपलं गावचं वातावरण. ही आठवण, ते पोरं आलं तेव्हा इथे पाणी भरलेलं. पाणी चांगलं लागतो इथे मस्त. तर बघ, हा एक ते सुकत चाललं असं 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 भात कापत 10 दिवसानंतर कापतील. मस्त आलं भात. कुंभारवाडा. इथे गणपती इथे असतात ना? हां, हे हे गणपतीच्या टायमाला फुल एकदम सर्व लोक येतात बरेच कुंभारवाड्यामध्ये. अशा तर सकाळी किती वाजलेत आता? सकाळचे 12 वाजलेत असं वाटतं, 2-2:30 वाजलेत नाही. पोचलो बाजारपेठामध्ये, केळशी बाजारपेठ. हे पाठीमागे तुम्ही बघता ना, तिथून चालू होतो. तर आता पंख्याचा रेग्युलेटर आणि दूध घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघूया आपण जरा. दुकान आहे केळशी गावातलं, हे सर्व दुकान आहे. तिथे भांडी बिंडी सर्व आपल्याला जे प्रमाणे सर्व भेटतात. दादा, पंख्याचा रेग्युलेटर भेटेल काय? पंख्याचा रेग्युलेटर नाही ना? ते तिकडे खाली भेटेल खाली. बाकी सर्व आहे. त्या दिवशी राहिलं, घ्यायचं होतं रेग्युलेटर. बरं ना बाकी? हे असं केळशी बाजाराचं आपलं हे आहे. तर मच्छी मार्केट आहे, तुम्ही बघू शकता इकडे ते मच्छी मार्केट आहे केळशी बाजारातलं. ते उद्या आपण कॅप्चर करू, कारण का उद्या तिथेच आपल्याला जायचं आहे. तर सध्या आपण बाजारपेठमध्ये आलो आहे. खाली जरा दुधाचं त्या मिसालांकडे बघूया. हे इथे आपले STचं तिकीट भेटतं पवारांचे इथे, बघू शकता तुम्ही. बघा, ST Maharashtra ticket इथे बुकिंग करायचं. ते दवाखाना आहे. सध्या ज्या काही वस्तू लागतात ना, ते माहिती नाही पडत कुठे कुठे घ्यायचं. एक पंख्याचा रेग्युलेटर द्या. हां.
स्क्रूवाला पाहिजे प्रेसवाला?
ते रेग्युलेटर आपलं, म्हणजे ते सॉरी, ह्याला ते काय बोलतात?
कॅपॅसिटर.
कॅपॅसिटर पाहिजे पंख्याचं आणि एक लाईटीची DP पाहिजे मला. DP ते
देते.
मेन ते बंद चालू आहे ना, ते खराब झालं आहे. असं आहे केळशी बाजारमध्ये. हे पाटचं साईज आहे, पाठीमागे पोस्ट ऑफिस आहे, त्याच्या बाजूला आहे हे दुकान.
घेऊया. हे बघा, हे रेग्युलेटरसाठी त्या लागला बा, एक पंखा आतमधला बंद पडला आणि एक DP घ्यायचं आहे आपल्याला. मग जाऊ घरी. तिथून दूध पण घ्यायचं आहे, दूध घेऊन मग मोकळं. आज काय जास्त काम नाही. उद्या मच्छी मार्केटला आपल्याला जायचं, तर उद्या मच्छी मार्केटचं सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. काय आलेलो इथे मग मामा भेटलेत केळशीमधले.
कोण आहे? कोण आहे?
हे बघ. हां, हो हो, हे मेन रेग्युलर.
आपलं दुकान पण टाक. RO water purifier काम.
चला, आपलं घरचं बंद झालेलं आहे. हो, हे द्या हे. आणि मामांचं दुकान आहे बाजूला, आग्रे मामाचं इथेच. बाकी आपल्या केळशीवाले, तुम्ही मामाचं घर बघितलं ना, त्यांच्यासमोर आपल्या बापूवालीमध्येच घर आहे. चला, आता आपण तिकडे जाऊया थोडं हे घेऊन, मग पुढे बघू. चला, बरोबर. काय बाकी?
केळशीचं एकमेव दुकान चप्पलचं होलसेल,
हां हां, केळशी ते तुम्ही बघता ना, इथे आपला पोस्ट ऑफिसच्या बाजूला आहे पाठी.
वरती ग्रामपंचायत.
हां, अच्छा, हे ग्रामपंचायत आहे, जल स्वराज्य ग्रामपंचायत केळशी. अशा प्रकारे त्यांच्या खाली तिथेच आपल्या चपलाचा शोरूम आहे.
हा,
तर कधी तुम्ही आलात ना तर तुम्हाला शोधायला लागणार नाही. एक इथे पोस्ट ऑफिस आहे, पोस्ट ऑफिसच्या मागे इथे इलेक्ट्रिकचं दुकान आहे, इलेक्ट्रिकचं दुकान त्याच्या बाजूला असं चपलाचं दुकान आहे. म्हणजे सर्व साहित्य तुम्हाला इथे भेटून जातील. आणि इथे मामांचं एक छोटंसं RO water, हे बघा, मशीन विशीन सर्व इथे, पाणी वॉटर सर्व supply, filter.
आपलं RO water purifier filter
किती मामा, किती दिवस, किती महिने झाले इथे, वर्ष?
झाले इथं काय 13 वर्ष झाली. मध्ये मध्ये गॅप झाला, पुण्यात होतो.
13 वर्ष ना? हां, पुण्याला. बरं आहे. अशा प्रकारे हां, इथे टेलरचं पण आहे, शिलाईचं पण आहे.
आणि टेलरिंगचं पण सगळं काम करतो आपण. शिलाई मशीन रिपेअरिंग करतो. हे बघ, शिलाई मशीन पण रिपेअरिंग करतो सगळं.
हां, कधी तुम्हाला असं वाटलं रिपेअरिंग करायचं असलं तर तुम्हाला शोधायला लागणार नाही, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही इथे येऊ शकता. ते पूर्ण लाईनीतच आहेत दुकान. तर अशा प्रकारे मामाला भेट देऊ शकता. तुमचा नंबर, फोन नंबर देऊ शकता का?
हा, 8208769795.
बोला. हो. आणि कधी चालू कधी बंद कधी असतो?
बंद नसतंच कधी, सणासुदीला बंद, नाहीतर असतं, गावातच आहे.
बरं, तर तुम्ही नक्कीच या नंबरावरती फोन करून माहिती घेऊन येऊ शकता. तर अशा प्रकारे.
RO water purifier sales सर्व्हिसचं आपण काम करतो आणि पुण्यातल्या ॲक्वायश कंपनीचं आपण RO sale करतो.
बरोबर बरोबर.
गेले 13 वर्ष आपण त्यांचा प्रोडक्ट सेल करतोय. एकदम उत्तम क्वालिटी, समुद्राजवळचं खारं पाणी एकदम पिण्यासाठी स्वच्छ होतं.
बरोबर. म्हणजे एकदम प्युअर पाणी करून भेटतं पियाला, घरी लावू शकता. बरं आहे. म्हणजे तुम्हाला कॉन्टॅक्ट करायला तुमचा नंबर आता ह्याच्यावर स्क्रीनवर आलेला आहे, तर मी त्या हिशोबाने अजून त्याच्यात हे करेन. चला भेटूया पुढे आता.
चल चहा घेऊन जा.
बाकी नाही, चहा नाही आता दुपारचं, बाकीचं जेवायचं तर वेळ झाला आहे, तर विश्रांती करू आपण. आता तिथून निघालो. हे केळशी बाजाराचं मेन ST depot.
अशा प्रकारे इथे ST ते केळशीची. तर हा जातो मुंबईच्या दिशेला आणि हा इथून दापोलीला. आपल्याला मिसळ उसळ खायचं ना, कालभैरव हॉटेल, त्याला पण भेट देऊया. आता इथं हां आलो आलो, एक मिनिट. अमित भाऊ आहेत का? हां अमित भाऊ नमस्कार, बरे आहेत ना?
छान, एकदम मस्त.
काय चाललंय? शुभ दीपावली तुम्हाला. बाकी बाबा बाबा दिसलेच नाही मला. आहेत ना? तुमचं बाकी कसं चाललं आहे हॉटेलचं, लॉजचा? हां, यांचं लॉज आहे इथे. जायचं आहे आपण, आलो आहे ना तर ते आता आता बारजाई, हां बारजाई लॉजमध्ये आपल्याला जाऊया. ह्याच्यात भेटेल मला उद्या. मी मच्छी मार्केटला येणार आहे, मग उद्या मला वेळ भेटणार तर मग तुमचं थोडं मी येईन तिथे, बरोबर ना? भेटूया इथे. हे सर्व किराणा दुकान आहे इथे केळशी आपल्या बरेच जण इथेच येतात सर्व. तर अशा प्रकारे आपलं केळशी बाजारातले आपले मित्रांचा स्टॉल आहे, तर नक्कीच भेट द्या. हे असं केळशी बाजार आहे. कुणाल बरं आहेस ना? आता हे काय लाईटीचं सर्व साहित्य घेऊन हा आहे, शनिवारपर्यंत आहे. हो, बाकी ठीक. बाजार करून बोला जावे. चला उद्या हॉटेलला पण भेट देऊया. इथे मेडिकल स्टोअर आहे, अशी सर्व दुकान आहेत, नाश्त्याचं वडापाव आणि इथे सलून आहेत, लाईनीतच आहेत. काय मामा बरं आहेत ना? कशा आहेत? मजेत ना? शुभ दीपावली. काय बाकी काय बोलताय? बाकी शांत. चला येतो. हे असं आपलं केळशी बाजार आहे. अशा प्रकारे आपल्याला दूध घ्यायचं होतं इथे. दादा दूध द्या, दूध एक अर्धी लिटरची द्या. हां अर्धा किती झालं? चला दूध घेतलं दादाकडे. चहा नाश्त्यासाठी आम्ही इथेच होतो, दूध पण इथेच भेटतं केळशी बाजारात. चला येतो, निघूया आता. हे आपलं चल बाबू. हे असं आहे तर बाजारपेठ आपलं झालेलं आहे. आता उद्या मच्छी मार्केटला येऊ, बघू आता दुसरं काय काम आहे. काय बोलतो बाकी? बळकला काय याला? शेवटी रथच्या शेवटच्या दिवशी गुरव म्हणून असतात रथवर. आलो आता 2-3 दिवस झाले.
गाडी बघितली.
काय बाकी?
हा, ठीक आहे. जाणार कधी?
चिकन शॉप तिथे आहे.
जाणार कधी?
रविवारी निघेन. हो.
मी पण जातो बुधवारी रात्री.
बुधवारी मुंबईला? काय ते गावी नाही राहत?
भाऊबीजेला.
हा, भाऊबीजला बरेच जण आहे. गाडी फुल आहे ना?
फुल आहे म्हणून.
फुल आहेत गाडी.
तिकीट काढायला आलो तू.
हा, मग भेटली?
हा?
तिकीट भेटली?
मला काम कर, रात्री काढून ठेवतो.
हां.
बरं ठीक आहे, रात्री काढून ठेवतो, बरोबर आहे. पैसे देऊन ठेवलेले, रात्री काढून ठेवा तिकीट.
बरं, मग पवारांना सांगून काढून घ्यायला पहिलाच सांगायचं ना.
पैसे देऊन झालं, आता संध्याकाळी काढून ठेवली का नाही?
बरोबर, सर्व धावपळ आहे. भाऊबीजच्या दिवशी सर्व गावाले सर्व मुंबईला जाणार आहेत ना, तिकिटाला गाडी पण फुल आहेत त्या दिवशी. अशा प्रकारे गावचा प्रवास आणि धावपळ चालूच आहे. मग तुमचे कमेंट नक्कीच द्या, केळशी बाजारामध्ये कसं वाटलं. तर आपण आता बाहेर पण जायचं, जरा केळशीच्या बाहेर पडूया. ते वालूचा डोंगर तो आला तर तेव्हा बाईक घेऊन जाऊया, मामाची गाडी आहे ना तिथे. चला, ऊन लागतंय बरंच, घरी पोचूया पहिला. अरे 12 वाजलेत पण ऊन बरंच वाढत चाललेलं आहे. घरी जाऊया. आलो आपण केळशी बाजाराचा फेरफटका मारून. काही दुकान होते, भेट दिली तिथे आणि अशा प्रकारे एक झालं. चला, आलो आपल्या घरी. मस्त सावळे झालं वातावरण. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत तुमची रजा घेतो आणि व्हिडिओ इथेच संपवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओत.
कुठे आहे अजून? 1.5 तास झाला.